News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
उड्डाणपुलावरून पुन्हा एकदा अपघात, जीवितहानी नाही. Ahilyanagar शहरात असणारा बहुचर्चित उड्डाणपूल पुन्हा तिसऱ्यांदा अपघाताची घटना घडली आहे. यामध्ये संभाजीनगर दिशेकडून पुण्याच्या दिशेने ऊस घेऊन जाणारा ट्रक हा चांदणी चौक या ठिकाणी पलटी झाला आहे. या अपघातात ट्रकचे भरपूर नुकसान झाले आहे. सदरची गाडी ही कंट्रोल न झाल्याने हा अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून चालक किरकोळ जखमी झाला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. गेल्या वर्षामध्ये उड्डाणपुलावरून 3 ते 4 वेळा अशा प्रकारे अपघाताच्या घटना घडल्या आहेत. मागील वेळेस देखील अशाच प्रकारे ट्रक उड्डाणपुलावरून थेट खाली गेल्याची घटना घडली होती. उड्डाणपुलावर एकाच ठिकाणी वारंवार घटना घडत असल्याने त्या ठिकाणी काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.